बिहारमध्ये NDA च्या विजयावरही शरद पवारांनी भाष्य केलंय. बिहारमध्ये जीविका दीदी या योजनेच्या नावाखाली दहा हजार रुपये देण्यात आलेत. सरकारी तिजोरीमधून महिलांना दहा हजार रुपये देणं योग्य आहे का, असा सवालही शरद पवारांनी उपस्थित केलाय. सरकारी पैसा मतदान करा यासाठी योजनेच्या माध्यमातून देणं योग्य आहे का, असा सवालही शरद पवारांनी उपस्थित केलाय. तसेच निवडणूक आयोगानंही यावर विचार करावा असं आवाहनही शरद पवारांनी केलंय. दरम्यान पवारांच्या या टीकेला मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी उत्तर दिलंय.
ही जी योजना आहे दहा हजार रुपये सगळ्या महिलांच्या खात्यात दहा दहा हजार रुपये भरले, त्याचा हा परिणाम असावा. पण त्यावेळेला मतदान झालं होतं की महाराष्ट्रात सुद्धा निवडणुकीच्या आधी पैसे वाटले अधिकृत. एवढ्या मोठ्या प्रमाणात पैशाचं वाटप करणं हे योग्य आहे का, याचा विचार जाणकारांनी केला पाहिजे. निवडणूक आयोगाने सुद्धा याचा विचार केला पाहिजे. निवडणुका स्वच्छ पारदर्शक पद्धतीनं व्हाव्यात याच्याबद्दल कुणाची दुमत असायचं कारण नाही. पण दहा दहा हजार हजार रुपये ही काही लहान रक्कम नाही.
जो जीता वही सिकंदर. हारल्यानंतर, पराभव झाल्यानंतर पराभव स्वीकारता आला पाहिजे. मोकळ्या मनानं आपल्या चुका कबूल केल्या पाहिजेत, आत्मपरीक्षण केलं पाहिजे. पण आत्मपरीक्षण करणं हे आमच्या विरोधी पक्षाला मान्य नाही. या ठिकाणी वेगवेगळ्या प्रकारच्या ज्या काही योजना आहेत, या योजना करण्याची संधी सगळ्यांनाच होती. त्यांची सरकार होती तेव्हा त्यांनाही होती, त्यांनी केल्या नाहीत. आम्ही योजना केल्या, त्या लोकांना आवडल्या आणि लोकांनी आम्हाला मतदान केलं. त्यावर लोकांना दोष देण्याचं कारण काय आहे?
ABP MAJHA, उघडा डोळे, बघा नीट.